नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात टोमॅटो बाजारभावामध्ये चढ उतार झाला आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील आजचा टोमॅटो बाजारभाव. पनवेल या शहरामध्ये चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मिळाला आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांचा सुद्धा टोमॅटो बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. या अतिवृष्टीनंतर आता महाराष्ट्रामध्ये टोमॅटो बाजारभाव वाढणार, कमी होणार, हे काय होणार आहे आता आपल्याला येत्या काही दिवसामध्ये समजणार आहे. परंतु टोमॅटो बाजारभाव आजचं गणित जर बघितलं तर टोमॅटो बाजारामध्ये चाळीस रुपये किलो पनवेल या ठिकाणचा बाजारभाव आहे. अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, चंद्रपूर असेल, अमरावती असेल, सरासरी दर पंधरा ते तीस रुपयापर्यंत आजचा टोमॅटो बाजारभाव गेला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. यामध्ये सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी बाजारभावाची लेटेस्ट अपडेट आपण बघून घेणार आहोत. यामध्ये जर आपण बघितलं तर अतिवृष्टीनंतर टोमॅटो बाजारभाव मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे टोमॅटो बाजारभाव आता वाढण्याची शक्यता आहे. पहिलं कारण म्हणजे अतिवृष्टी, दुसरं कारण म्हणजे आता मोठ्या प्रमाणात हॉटेल लाईन चालू होणार आहे. पहिलं मार्केट आहे नागपूर मार्केट. आठशे क्विंटल आवक या ठिकाणी आले. एक हजार ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर मार्केटमध्ये सरासरी दहा रुपये ते पंचवीस रुपयाचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये सरासरी दर आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर सोलापूर मार्केट चारशे सोळा क्विंटल आवक आले, दोनशे रुपये ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये सरासरी दोन रुपये ते बावीस रुपयाचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये आहे. मुंबई मार्केट अठराशे तेहतीस क्विंटल आवकले, चौदाशे रुपये ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये सरासरी दर चौदा ते बावीस रुपयापर्यंत आहे. पनवेल मार्केट नऊशे साठ क्विंटल आवकले, पस्तीसशे चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल शहरामध्ये सरासरी पस्तीस ते चाळीस रुपयाचा दर पनवेल या ठिकाणचा आजचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. पुणे मार्केट सोळाशे एकतीस क्विंटल आवकले, एक हजार ते सतराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मार्केटमध्ये सरासरी दर दहा ते सतरा रुपयापर्यंत आजचा टोमॅटो मार्केट रेट आहे. अमरावती मार्केट एकशे अडुसष्ट क्विंटल अवकले, एक हजार ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये सरासरी दर दहा ते बावीस रुपयापर्यंत अमरावती शहराचा लेटेस्ट आजचा टोमॅटो मार्केट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी कोल्हापूर पंधराशे रुपये, छत्रपती संभाजीनगर बावीसशे रुपये, चंद्रपूर सोळाशे रुपये, राहुरी पंधराशे रुपये, पाटण चौदाशे रुपये, संगमनेर पंधराशे रुपये, श्रीरामपूर दोन हजार, सातारा दोन हजार, पंढरपूर पंधराशे, कल्याण चारशे पन्नास, अकलूज पंधराशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. अमरावती बावीसशे रुपये, पुणे सोळाशे रुपये, पुणे मुळशी दोन हजार, नागपूर पंचवीसशे रुपये, वाई दोन हजार, मंगळवेढा एकोणावीसशे रुपये, कामठी तीन हजार चाळीस रुपये, हिंगणा तीन हजार रुपये, पनवेल चार हजार रुपये, मुंबई बावीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. कराड बारा बाराशे रुपये, नागपूर पंचवीसशे रुपये, सोलापूर बावीसशे रुपये, मुंबई बावीसशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे आजचे tomato market rate. Latest tomato market rate जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.